कोल्हापूर बसस्थानकात भीक मागो आंदोलन. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि राजाराम मोहन रॉय यांच्या पुतळ्यांसाठी निधी नाही. विद्यापीठ प्रशासनाच्या भूमिकेचा ब्लॅक पॅन्थर पक्षानं केला निषेध.
शिवाजी विद्यापीठात महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजाराम मोहन रॉय यांचे पुतळे बसवण्यात यावेत या मागणीसाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने कोल्हापूर बसस्थानक परिसरात भीक मांगो आंदोलन करण्यात आलं. 27 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठाच्या अधिसभेत महिला अधिसभा सदस्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासाठी मागणी केली होती. मात्र या मागणीला पुरुषी अहंकार आणि लिंगभेद प्रवृत्तीमुळे विरोध झाल्याचा आरोप करत विद्यापीठ प्रशासन अजूनही बुरसटलेल्या विचारांना खतपाणी घालत असल्याची टीका आंदोलनकर्त्यांनी केली आहे. विद्यापीठ प्रशासनाने निधी अभावी आणि संरक्षणाची जबाबदारी स्वीकारू शकत नाही या कारणास्तव पुतळा बसवण्यास नकार दिला. या पार्श्वभूमीवर ब्लॅक पॅन्थर पक्षाने विद्यापीठ प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदवत कोल्हापूर बसस्थानकात भीक मागो आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान विद्यापीठ प्रशासनाच्या भूमिकेविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात ब्लॅक पॅन्थर पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई, शिवाजीराव परुळेकर, प्रियांका माने, सुभाष कापसे, कल्पना कांबळे, शुभांगी बिराजदार, अर्जुन खरबडे, अनिल कांबळे, मेहबूबा शेख, आफरीन बागवान आणि समील कोतवाल यांच्यासह कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे शिवाजी विद्यापीठ प्रशासनाच्या निर्णयावर तीव्र टीका होत असून विद्यापीठाने पुतळ्यांची मागणी मान्य करावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.